नमस्कार. रुग्णवाहिकेतच गर्भवती महिलेची झाली प्रसूती. प्रकाशा येथून नंदुरबार घेऊन जाताना झाली प्रसूती. एका आदिवासी महिलेला अचानक पोटात कळा येऊ लागल्याने तिला प्रकाशा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तसेच तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी तपासून नंदुरबार येथे घेऊन जावे लागेल असे सांगितले. परंतु प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्र येथील रुग्णवाहिका गेल्या पंधरा दिवसापासून बंद असल्यामुळे या महिलेला तब्बल दीड तास त्या ठिकाणी थांबावं लागलं. अशातच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी कुरावद येथून रुग्णवाहिका बोलावून रुग्णाला नंदुरबारसाठी रवाना केले. परंतु रस्त्यातच त्या गर्भवती महिलेची रुग्णवाहिकेत प्रसूती झाली. तिला नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे सध्या उपचार सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसापासून बंद असलेली रुग्णवाहिका व ती बंद असल्याबाबत नंदुरबार येथील जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून देखील त्याची दखल जिल्हा आरोग्य यंत्रणेने न घेतल्याने आरोग्य यंत्रणेचा हलगर्जीपणा पुन्हा दिसून आला. अशातच रुग्णांचा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण राहिले असते, असाही प्रश्न या घटनेतून उपस्थित होत आहे. प्रकाशा ग्रामस्थांनी जिल्हा आरोग्य यंत्रणेला वेळोवेळी निवेदन देऊन नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र व रुग्णवाहिका मिळावी यासाठी निवेदन दिले आहे. याचीसुद्धा आजपर्यंत दखल घेतली गेली नाही, म्हणून प्रकाशा येथील श्यामनगर येथील रहिवाशांनी घडलेल्या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा खरंच सलाईनवर आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. यावेळी प्रकाशा येथील प्रमिला कृष्णा भिल या गर्भवती महिलेला डॉक्टर वळवी, लिंबा धोंडू कोळी, धरम पवार अशा लोकांनी मदत करून माणुसकीचे दर्शन दिले आहे. K ten news network, Nandurbar.